ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या एका महत्त्वाच्या विचारावर जरा खोलवर बोलूया. त्यांच्या सत्य, आध्यात्मिकतेचा पाया आणि धैर्य, तिचा आत्मा याच विचारावर आधारित ही चर्चा आहे. आपल्याला हे समजून घ्यायचंय की आध्यात्मिक प्रगतीसाठी कधीकधी जी न आवडणारी सत्य असतात ती स्वीकारायला धाडस का लागतं. चला जरा बघूया यात काय आहे.
बरोबर. म्हणजे मूळ मुद्दा काय आहे की आपण अनेकदा वास्तव जे आहे, विशेषतः देवाविषयीच्या कल्पना, त्या खूप म्हणजे खूप सोप्या करून टाकतो.
हो, आपल्याला हवं तसं बनवतो आपण.
अगदी. आपल्याला एक सोयीचा फक्त प्रेमळ देव हवा असतो, पण खरी आध्यात्मिकता म्हणते जीवनाकडे, अस्तित्वाकडे ते जसं आहे तसं बघायला हवं.
उघड्या डोळ्यांनी.
हो, उघड्या डोळ्यांनी. श्रीअरविंद हेच सांगतात की अस्तित्वाचे नियम आणि ईश्वर यांना वेगळं नाही करता येत. म्हणजे जगात जे घडतंय त्या कायद्यांची जबाबदारी देवापासून वेगळी कशी करणार?
पण मग हा प्रश्न येतोच की आपण ही अशी सोपी, फक्त चांगली, कल्याणकारी प्रतिमा का तयार करतो? काय वाटतं आपल्याला?
मुख्यतः हे सोयीचं आहे म्हणून. एक प्रेमळ, न्यायी, दयाळू देव, एक मानसिक आधार मिळतो त्याने.
बरोबर.
जगात जे दुःख दिसतं, अन्याय, क्रूरता, त्याची जबाबदारी आपण देवावर नाही टाकू इच्छित.
हां, ते नको वाटतं.
म्हणून मग आपण म्हणतो, देव तर चांगलाच आहे हो, पण जगात जे वाईट घडते त्याला जबाबदार कोण? तर अम, एखादी राक्षसी शक्ती, सैतान, किंवा मग माणसाची पापकर्म.
असं की देवाने एक सुंदर बाग बनवली
आणि माणसाने किंवा दुसऱ्या कोणीतरी ती उद्ध्वस्त केली. असा आपला एक सोपा हिशोब असतो.
पण हा विचार अम, वास्तवाकडे कुठेतरी डोळेझाक करतो असं नाही वाटत, खास करून जर आपण निसर्गाकडे पाहिलं तर?
अगदी बरोबर. आणि इथेच श्रीअरविंद आपल्याला विचार करायला भाग पाडतात. ते काय विचारतात की माणसाने निसर्गातला तो भक्षभक्षकाचा नियम बनवलाय का? एका जीवाने दुसऱ्याला मारून खाणं हा तर निसर्गाचाच भाग आहे की नाही? मृत्यू आहे, विनाश आहे, निसर्गात हे सतत घडतंय.
भूकंप, पूर, रोगराई हे सगळं आहेच.
हो, हे काही माणसाने निर्माण केलेलं नाही. निसर्गात जशी निर्मिती आहे तसाच विनाश पण आहे. हे एक कठोर सत्य आहे.
आणि याला नाकारून खरी आध्यात्मिकता कशी मिळणार हा प्रश्न आहे.
बरोबर.
म्हणजे हे जे कठोर वास्तव आहे ते स्वीकारण्याची तयारी हवी.
मग आपल्या भारतीय परंपरेत याबद्दल काही वेगळा विचार दिसतो का?
हो, आणि इथे भारतीय विचारांचं एक मोठं वैशिष्ट्य दिसतं बघा. या परंपरेत विश्वशक्तीचं जे दुहेरी रूप आहे, जे कोड्यात टाकणारं वाटू शकतं, त्याला सामोरं जाण्याचं धाडस आहे.
म्हणजे?
म्हणजे ती शक्ती केवळ प्रेमळ, रक्षण करणारी दुर्गा नाहीये, तर तीच विनाशकारी, प्रलयकारी नृत्य करणारी, रक्ताने माखलेली कालीसुद्धा आहे.
अच्छा, दोन्ही रूपं एकाच शक्तीची.
हो, दोन्ही रूपं एकाच शक्तीची आहेत. हे मान्य करण्याचं धाडस इथे आहे. आणि अनुयायांना काय सांगितलं जातं की हे सुद्धा आईचंच रूप आहे. तुमच्यात शक्ती असेल, धैर्य असेल तर या रूपाची पण उपासना करा.
बापरे, हे खरंच खूप म्हणजे खूप वेगळं आणि धाडसी विधान आहे. म्हणजे फक्त जे सुखद आहे तेच नाही, तर जे भयावह वाटतं त्या वास्तवालाही स्वीकारणं ही एक प्रकारची आध्यात्मिक परिपक्वता मानली जाते इथे.
अगदी अगदी. आणि श्रीअरविंद नेमक्या याच मुद्द्यावर जोर देतात. ते म्हणतात की हीच जी अदम्य सचोटी आहे, म्हणजे वास्तवाला जसं आहे तसं न घाबरता पाहण्याची प्रामाणिक वृत्ती आणि ते स्वीकारायला लागणारं प्रचंड धैर्य, यामुळेच भारतीय परंपरेत एक अशी गहन आणि व्यापक आध्यात्मिकता तयार झाली जी जगात दुसरीकडे क्वचितच दिसते.
हम्म. कारण सरळ आहे, सत्य हाच खऱ्याखुऱ्या अध्यात्मतेचा पाया असतो आणि धैर्य हाच त्याचा आत्मा असतो. जर सत्याला सामोरं जायची हिंमतच नसेल तर मग अध्यात्म उथळच राहणार की नाही?
बरोबर आहे.
म्हणजे थोडक्यात काय, तर खरी आध्यात्मिक प्रगती ही फक्त पूजा, प्रार्थना किंवा केवळ सकारात्मक विचार करण्यापुरती नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर त्या जीवनाचं जे संपूर्ण सत्य आहे, मग ते चांगलं असो, वाईट असो, सुंदर असो व भयानक, त्याला प्रामाणिकपणे आणि धैर्याने फेस करण्याची, सामोरं जाण्याची क्षमता यायला हवी.
अगदी. म्हणजे सोप्या तयार उत्तरांच्या पलीकडे जायला लागतं.
हां.
निश्चितच. आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोच की नाही, जर अस्तित्वाची ही जी गडद बाजू म्हणू आपण किंवा जी त्रासदायक बाजू आहे ती स्वीकारणं आध्यात्मिक खोलीसाठी इतकं महत्वाचं असेल, तर मग आपल्या रोजच्या आयुष्यात, आपल्या आजूबाजूच्या जगात जी न आवडणारी अवघड सत्य आहेत त्यांना स्वीकारल्यामुळे आपल्या समजुतीमध्ये किंवा आपल्या आतल्या विकासात नक्की काय बदल होऊ शकेल?
हं.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.